करा आणि सबस्क्राईब करायचंसुद्धा विसरू नका, कारण सबस्क्राईब महत्त्वाचं असतो. कारण की जे वेळ अपडेट येत असतात ते सर्वात अगोदर जर तुम्हाला मिळवायचं असेल तर तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करणे गरजेचे असते. जर तुम्ही सबस्क्राईब केला नसाल सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच नवनवीन अपडेट तुम्हाला रोज मिळत जातात. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही महिलांना 4500 रुपये आलेले आहेत, काही महिलांना 3000 आलेले आहेत, तर काही महिलांना 1 रुपयासुद्धा आलेला नाही. मग त्याबाबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघूया, कोणत्या महिलाला कधी पैसा येणार, मग ज्या महिलांना 4500 रुपये आले ते महिला कोणत्या आहेत, ज्या महिलांना अद्यापर्यंत पैसा मिळाला नाही त्या महिलांना पैसा कधी मिळेल, या संपूर्ण बाबींचा आपण अभ्यास करणार आहोत. सर्वात महत्त्वाचं आहे, हा व्हिडिओ शेअर करा, तुमच्या गावातील ग्रुपमध्ये शेअर करा, ज्या ठिकाणी तुम्हाला शेअर करता येईल तोपर्यंत शेअर करत राहा, कारण की जेवढे आपल्या महाराष्ट्रातील बहीण आहे, भगिनी आहे त्यांना सर्वात अगोदर माहिती देण्याचं काम या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी करीत असतो आणि त्याचद्वारे अनेक महिलांचे प्रश्न आपण सोडवलेले आहेत, अनेक महिलांना योग्यरित्या मार्गदर्शन केलेलं आहे. अनेक महिलांचा प्रश्न असा असते की आम्हाला वेळेवर माहिती मिळत नाही, पैसे कधी मिळणार, कधी जमा होणार, याबाबत अनेक संभ्रमामध्ये महिला आहेत. काही महिलांना 4.5 आले, काही महिलांना 3 आले, काही महिलांना पैसे झाले नाही. मग हे पैसे आले का नाही, कोणत्या खात्यात गेले, या सर्व बाबी मी तुम्हाला समजून सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत गेला पाहिजे, त्यासाठी शेअर करा, कारण शेअर करा आणि comment करा, तुमचे जे प्रश्न असतील ते comment करत चला. आपण कमेंटवर जास्त फोकस करणार आहोत. तुम्ही comment केला, तुमचं जी पण अडचण असेल, तुम्हाला पैसा मिळालेला नसेल, तुम्हाला पैसे येत नसेल, तुम्ही अर्ज करून अद्यापर्यंत अप्रूव्ह झालेला नसेल, रिजेक्ट झालेला असेल, मग प्रॉब्लेम काय येतोय, या सर्व बाबी मी तुम्हाला समजून सांगणार आहे. त्यासाठी सर्वात अगोदर जे तुमची अडचण असेल ती comment करा. कोणती अडचण येऊ द्या तुमची, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत कोणतीही अडचण येऊ द्या, त्या अडचणीचं प्रश्न माझ्याजवळ आहे, उत्तर माझ्याजवळ आहे. तुम्ही कोणतेही प्रश्न विचारा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत कधी मिळणार, कुठे मिळणार, कोणत्या खात्यात मिळणार, का मिळालं नाही, काय झालं आमच्या फॉर्मचा, सर्व माहिती आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत बघणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनेक महिलांच्या खात्यामध्ये 4500 रुपये आलेले आहेत. आता कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये 4500 रुपये आलेत ते आपण बघून घेऊया. सुरुवातीला आपण बघितलं होतं की 17 ऑगस्टला राज्य सरकार जो आहे पहिला हप्ता वितरित करणार होता, पण 14 ऑगस्टपासूनच महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. हा झाला आपला पहिला हप्ता. 14 ते 17 ऑगस्टपर्यंत पहिला हप्ता वितरित करण्यात आला. मग राज्य सरकारनं दुसरा हप्ता वितरित करण्यासाठी एक तारीख दिली, ती म्हणजे 31 तारीख. आता 31 तारीखच्या अगोदरच महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले, म्हणजेच जवळपास 25 तारीखपासून ते 31 तारीख या 6 दिवसामध्ये ज्या सुट्ट्या होत्या त्या सुट्ट्यामध्ये सुद्धा पैसे जमा झाले. हा झाला दुसरा टप्पा. आता महत्त्वाचं म्हणजे तिसरा टप्पा कधी येईल? काय तिसरा टप्पा जमा होण्यास सुरुवात झालेला आहे का? तर होय, ज्या महिलांच्या खात्यामध्ये या अगोदर 3000 रुपये जमा झालेले होते दुसऱ्या टप्प्याअंतर्गत. मी पुन्हा पॉईंट सांगतोय, अनेक महिला प्रश्न विचारतात, सर आम्हाला पहिला हप्ता मिळाला आणि 1500 रुपये मिळाले नाही. मग प्रश्न असा आहे की कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये गेले? तर लक्षात ठेवा, ज्या महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये गेलेले आहेत त्या महिलांना दुसरा टप्पा मिळालेला होता. पहिल्या टप्प्यावाल्यांना पैसे जमा झालेले नाहीत अद्यापर्यंत, लक्षात ठेवायचं आहे. पण मी काढलेल्या माहितीनुसार ज्या महिलांना दुसरा टप्पा जे आहे मिळालेला होता अशा महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा झालेले आहेत. आता तुम्हाला दुसरा टप्पा मिळाला होता का आणि तुम्हाला जे आहे दुसऱ्या टप्प्याअंतर्गत पैसे मिळाले आहे का, नक्की कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या अनेक बाबींचं अनेक प्रश्नांचं उत्तर आपण बघत आहोत. व्हिडिओला लाईक करा, तुमचे प्रश्न कमेंटमध्ये करा, असंच उगाच माझ्या तोंडाकडे बघत राहू नका. तुम्हाला जे प्रश्न असतात, जे तुम्हाला जे अडचण असते, तुम्ही व्हिडिओ बघता याचा अर्थ आहे की तुम्हाला काहीतरी अडचण आलेली आहे आणि त्यामुळेच तुम्ही हा व्हिडिओ बघताय. मग तुम्ही प्रश्न विचारा ना, काय तुम्हाला अडचण आलेली आहे ते प्रश्न विचारल्याशिवाय मला नाही समजणार. आणि जोपर्यंत आपण दवाखान्यात गेल्यानंतर जसं डॉक्टरला आपल्याला काय आपल्याला झालेलं आहे, सर्दी झालेली आहे, खोकला आलेला आहे, जोपर्यंत आपण त्यांना काय विचारत नाही, सांगत नाही डॉक्टरला, तोपर्यंत डॉक्टरला पण काही समजत नाही. तसंच आपलं पण आहे, जोपर्यंत तुम्ही मला सांगणार नाही तुमचं दुखणं काय आहे तोपर्यंत मला पण सांगता येणार नाही की तुमचं दुखण्याचा इलाज कसं करायचा. तर फास्टमध्ये या, लाईक करा व्हिडिओला आणि कमेंटमध्ये प्रश्न विचारा, तुम्हाला हप्ता मिळाला का, नक्की कमेंटमध्ये प्रश्न विचारा. फास्टमध्ये प्रश्न महत्त्वाचे आहेत भावांनो, जोपर्यंत आता काय करू शकतो. तर लक्षात ठेव वाय गेमिंग, तुझा जर ॲप्लिकेशन तुझा जर ॲप्लिकेशन रॉंग झालेला असेल तर एकतर फॉर्म अप्रूव्ह होईल, नाहीतर दुसरा फॉर्म रिजेक्ट होईल. रिजेक्ट झाल्यानंतर एडिटचा ऑप्शन येतो आहे, लक्षात ठेव, एडिट करता येतो फॉर्म. एडिट केल्यानंतर तुला जे आहे तुझ्या ज्या फॉर्ममध्ये बदल करता येईल आणि जे काही त्रुटी असतील, जे तुझं नाव चुकलेलं असेल, बँक अकाउंट चुकलेलं असेल, राशन कार्डची कॉपी तू चुकीचा दिलेला असेल, बँकेचा पासबुक चुकीचा टाकलेला असेल, तर त्या बाबी तुला त्या ठिकाणी चेक करता येईल, त्या ठिकाणी एडिट करता येईल आणि एडिट केल्यानंतर त्या बाबी अंतर्गत तुला जे आहेत तो फॉर्म रिसबमिट करता येईल, पुन्हा सबमिट करता येणार आहे. तर हा झाला. अनेक प्रश्न असतील, जसं तुमचं आता मी सांगितल्याप्रमाणे फॉर्म तुम्हाला एडिट करता येतो आणि रिसबमिट करता येतो. जोपर्यंत तुमच्या फॉर्मला रिजेक्टचा ऑप्शन येत नाही किंवा डिसअप्रूव्हलचा मॅसेज येत नाही तोपर्यंत तुम्हाला काही करण्याची आवश्यकता नाही. मॅसेज आला की लगेच चेक करायचं, लगेच चेक करून त्याला लॉग इन करायचं. लॉग इन केल्यावर लगेच बघायचं की तुमच्या जो प्रॉब्लेम होता त्याचं सोल्युशन काय आहे. म्हणजे तुला जसं की मी सांगितल्याप्रमाणे नावामध्ये चूक असेल, ॲड्रेसमध्ये चूक असेल तर एडिट करता येईल. जर रिजेक्ट झाला तर मग आधार नंबर जर बरोबर असेल, फॉर्म अप्रूव्ह झाला तर डायरेक्ट बँकेमध्ये पैसे जमा होतील. जे काही त्रुटी असेल तुला माहीत असेल आणि फॉर्ममध्ये तुला दिसेल ती जी काय त्रुटी असेल. ठीक आहे, comment करत चला भावांनो. जोपर्यंत तुम्ही comment करणार नाही तोपर्यंत तुमचं दुखणं मला समजणार नाही. मी पुन्हा सांगतो, जोपर्यंत आपण डॉक्टरजवळ जातो, डॉक्टर विचारतोय तुमचं दुखणं काय आहे, काय झालं, ताप किती दिवसापासून येते, खोकला किती दिवसापासून येते, तसंच आपलं पण आहे. जोपर्यंत तुम्ही मला प्रश्न विचारणार नाही मी तोपर्यंत तुम्हाला तुमच्या प्रश्नांचं उत्तर मला देता येणार नाही. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी comment करा. comment केल्यावर सर्वांचे उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. प्रत्येकाचे comment नावासहित वाचून मी तुम्हाला त्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर 4,500 रुपये जमा झालेले आहेत. ज्या महिलांच्या खात्यामध्ये दुसरा हप्ता जमा झालेला होता अशा महिलांच्या खात्यामध्ये 1,500 रुपये म्हणजेच 1,500 रुपयांचा तिसरा टप्पा जमा होणे सुरू झालेले आहेत. अनेक महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तुम्ही तुमचं अकाउंट चेक करा, त्या ठिकाणी बघा.
पैसे जमा झाले आहे का आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला 3000 रुपये आलेले आहे की 4500 रुपये. लवकर comment करा, तुम्हाला 3000 रुपये आलेले आहेत की 4500 रुपये. जर तुम्हाला 4500 रुपये आलेले असतील तर लक्षात ठेवा तुम्हाला तिसरा टप्पासुद्धा जमा झालेला आहे आणि तो मागील 2 दिवसापासून जमा होणे सुरू आहे. कारण आज आहे 6 तारीख, काल होती 5 तारीख आणि मागील 3 तारखेपासून हे पैसे जमा होण्यास सुरुवात आहे. हळूहळू का होईना पण प्रत्येकाच्या खात्यामध्ये तिसरा टप्पा जमा होणे सुरू आहे. राज्य सरकारनं एक वर्ष पुरेल असा निधी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ठेवलेला आहे. त्यामुळे तुम्हाला निधीची कमतरता कुठेही भासणार नाही. म्हणजेच तुम्हाला वेळोआधी पैसे मिळणार, वेळेआधी पैसे मिळणार. जसं की सप्टेंबर महिना सुरू झाला, राज्य सरकारनं 5 तारीख, 6 तारीख, 7 तारीख, जास्तीत जास्त 10 तारीखपर्यंत पैसे जमा होण्यास संपूर्ण महाराष्ट्रामधील महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. आणि त्यानंतर राज्य सरकार आपल्याला माहीतच आहे, पैसे जमा केल्यानंतरच कार्यक्रम घेतो, त्याचप्रमाणे कार्यक्रम घेतला जाईल. त्या ठिकाणी जे उर्वरित महिला राहिले त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. तुमच्या खात्यामध्ये जमा झाले का नक्की कमेंटमध्ये सांगा.